नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी दुधी भोपळ्याची झटपट कुकरमध्ये होणारी रसरशीत भाजी बनवणार आहे. ही भाजी आपण डब्यासाठीही बनवू शकतो. अगदी झटपट होते, चविष्ट लागते. इथे मी कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल ओतत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त करू शकता. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकते, पाव चमचा जिरे. जिरे आणि मोहरी चांगले फुलून द्यायचे आहे. इथे बघू शकता जिरे मोहरी चांगली फुललेली आहे. इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. 1 चमचा आलं लसूण बारीक करून घेतलेला आहे. आपल्याला हे मीडियम गॅसवरती कांदा लसूण थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त गोल्डन ब्राऊन करायचा नाही. इथे बघू शकताय कांदा आलं लसूण हलकसं लाल झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. इथे मी 1 चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर, चिमूटभर हळद, 1 छोटा चमचा किचन किंग मसाला घेतला आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे सर्व मसाले कमी गॅस करून 2 ते 3 मिनिट चांगले परतून घ्यायचे आहे. याच्यामध्ये तुम्हाला हवं तर तुमच्या आवडीनुसार ठेवणीतला मसाला टाकू शकता किंवा कांदा लसूण मसाला टाकू शकता. 2 ते 3 मिनिट मसाले कमी गॅसवरती चांगले परतून घेतलेले आहेत. इथे बघू शकताय मसाल्याला चांगलं तेलही सुटलेलं आहे आणि मसाल्याचा वासही अगदी छान येत आहे. इथे मी मीडियम साईजचा दुधी भोपळा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. भोपळ्याची साल काढून कट करून घेतलेला आहे. आता सर्व मसाले आहेत ते भोपळ्याला व्यवस्थित लावून घ्यायचे, म्हणजे भोपळा अगदी Tasty बनतो. बघू शकताय दुधी भोपळ्याला परतलेले मसाले व्यवस्थित कोट करून घेतलेले आहेत. इथे मी वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये टाकणार आहे. आपल्याला थोडीशी रसरशीत भाजी करायची आहे आणि दुधी भोपळ्याचंही थोडंसं पाणी सुटलं जातं, त्याच्यामुळे अर्धी वाटीच पाणी ओतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकत आहे आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. कूट टाकताना एकदम बारीक कूट करायचा नाही, थोडासा जाडसर ठेवायचा आहे. आता मीठ आणि कूट टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स केलेलं आहे. आता याला कुकरचं झाकण लावायचं आहे.
आणि मीडियम गॅसवरती कुकरची एक शिट्टी करून घ्यायची आहे. फुल गॅस करायचा नाही. फुल गॅस केला तर भाजीला काही तरी येणार नाही. मीडियम गॅसवरतीच एक शिट्टी करून घ्यायची आहे. कुकरची एक शिट्टी झालेली आहे आणि याच्यातली वाफही गेलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण काढूया. इथे बघू शकताय भोपळा अगदी छान तयार झालेला आहे. अगदी रसरशीत तयार झालेला आहे, जास्त मोकळा तयार नाही झालेला. इथे बघू शकता एका प्लेटमध्ये दुधी भोपळा काढून घेतलेला आहे. अगदी छान तयार झालेला आहे. यातली एक फोड घेऊन दाखवते. इथे बघू शकता अगदी छान असा दुधी भोपळा शिजलेला आहे. मीडियम गॅसवरती एक शिट्टी करायची म्हणजे दुधी भोपळा शिजला जातो. आणि इथे बघू शकता तरीही अगदी चांगली आलेली आहे. अशा पद्धतीने आपण रसरशीत सकाळच्या घाई गडबडीत कुकरमध्ये टिफिनसाठी दुधी भोपळ्याची भाजी बनवू शकतो. अगदी Tasty लागते. तुम्हाला ही दुधी भोपळ्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.